6 मेच्या संध्याकाळी सुमारे 6:30 वाजताच्या सुमारास संग्रामपूर तालुक्यात अचानक आलेल्या चक्रीवादळ आणि जोरदार अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या केळी व कांदा पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. निसर्गाच्या या कोपामुळे शेतकऱ्यांवर अक्षरशः आसमानी संकट कोसळले आहे. पिकांची कापणी अगदी काही दिवसांवर आलेली असताना अचानक आलेल्या या आपत्तीने शेतकऱ्यांच्या हातातील तोंडाशी आलेला घासच हिरावून घेतला आहे. शेकडो एकरवरील केळी व कांदा पीक अक्षरशः जमीनदोस्त झाले असून अनेक शेतकऱ्यांचे आर्थिक गणित कोलमडले आहे. या नुकसानीच्या पार्श्वभूमीवर आपदग्रस्त शेतकऱ्यांनी तहसीलदार संग्रामपूर यांना निवेदन सादर करत तात्काळ पंचनामे करून आर्थिक मदत देण्याची मागणी केली आहे. मात्र निवेदन देऊनही अद्याप प्रशासनाकडून शेतात प्रत्यक्ष पाहणी झाली नसल्यानं शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. बावनबीर येथील अल्पभूधारक शेतकरी विजय काळपांडे यांच्या 3 एकर शेतातील केळी पीक पूर्णतः उद्ध्वस्त झाले आहे. कर्ज घेऊन केलेले उत्पादन कापणीच्या टप्प्यावर असतानाच वादळामुळे सर्वस्व गमावले असून उपासमारीची वेळ आल्याने त्यांनी सांगितले. शेतकऱ्यांच्या या संकटावर शासनाने तत्काळ लक्ष घालून नुकसानग्रस्त क्षेत्रांचे पंचनामे करून भरघोस मदत द्यावी अशी मागणी सध्या संपूर्ण शेतकरी वर्गातून करण्यात येत आहे.
केळीचं नुकसान झालेलं आहे आणि हे नुकसान आमच्याच्यानं बघितलेही जात नाही, इतकं प्रचंड नुकसान झालेलं आहे. आणि शासनाचा यांच्यावर काहीतरी हे लवकरच मदत जाहीर करावी असं आम्ही हे करत आहोत. इतकं प्रचंड नुकसान झालेलं आहे की आता आमच्याच्यानं बोलणंही अनावर होत आहे की बा हे असं इथलं हे होऊन आम्हाला इथलं दुःख होतं की बोलावंही वाटत नाही, पण आता नाईलाजानं हे दुःख बोलावं लागतं, हे करावं लागतं. याची काही ना काही शासनाने दखल घ्यावी आणि त्वरित यांच्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा हीच विनंती करू. धन्यवाद.
INDIA NEWS TV 24 करिता सचिन पाटील, बुलढाणा, शेगाव.